वेलकमची छोटीशी आठवण अशी झाली की अरे नानांना आपण बऱ्याच काळ अशा अंदाजात बघत आहोत.
नाही, वेलकमपेक्षा हा फार वेगळा जॉनर आहे. ही विनोदी नुसती फिल्म नाही आहे. याच्यामध्ये विनोद खूप आहे, खूप तुम्ही हसाल, खळखळून हसाल, पण मग तुम्हाला खूप अजून वेगवेगळ्या वळणावर घेऊन जाणारी ही फिल्म आहे. नातेसंबंध वगैरे हे मी आता काही शब्द वापरणार नाही, पण काहीतरी वेगळंच तुम्हाला काहीतरी पाहायला मिळेल. सुंदर आहे, फार छान आहे. त्यामुळे
शीर्षकही वेगळं.
सिद्धार्थ आणि सायली आणि मकरंद सगळ्यांनी छान कामं केली आहेत. पण ह्या सिनेमाचे नायक जो आहे ती कथावस्तू आहे. म्हणजे मला अतिशय अप्रतिम रोल आहे त्यातमध्ये, पण तरीसुद्धा त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं ती कथावस्तू तुम्ही ना फार फार काहीतरी विचित्र वळणं आहेत आणि त्याच्याशी सामावून घेताना तुम्हाला फार त्रास होईल. आता हसत असताना मग तुला पटकन रडायला यायला लागेल, अरे असं कसं. नियती नावाची जी गोष्ट आहे एक ती तुम्हाला कधीही कुठेही स्थिर होऊ देत नाही, अशी सारखी हुलकावण्या देत राहते. तसं आहे ते, फार छान.
आणि ट्रेलरही उत्कंठावर्धक आहे. आम्हाला उत्सुकता वाढली आहे की काय पद्धतीची कथा आणि सगळं बघायला मिळणार.
हा, कसं होतं ते, ज्याची ती ट्रीटमेंट आहे तुम्हाला पटकन सकृतदर्शनी असं वाटतं की अरे हे असं असेल का, आणि तसं वाटेपर्यंत ते बदलतं आणि मग नंतर तुम्हाला त्याच्याबद्दल फरफटत घेऊन जातो तो सिनेमा.